नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हे बघा, आता हे दोन कैऱ्या ठेवलेल्या आहे. तर मी पाच ते सहा कैऱ्या अशा धुवून स्वच्छ पुसून घेतल्या आणि त्याला असे लांब लांब चिरून घेतल्या आणि एक चमचा तेल टाकलं, त्याच्यात जिरं टाकलं आणि मीठ टाकलं, हळद टाकली, लाल तिखट टाकलं चवीप्रमाणे. हे सगळं तुम्ही चवीप्रमा प्रमाणे टाकायचं हिशोबाने आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर ही कैरीची भाजी आपली एकदम अप्रतिम होणार आहे. तुम्ही बघू शकता कैरीच्या भाजीचा कलर बघा, अजून ते होते आता. हे बघा, खूप सुंदर अशी चटपटीत तोंडाला एकदम पाणी सुटणारी कैरीची भाजी तयार होणार आहे. त्याच्यासाठी हा गूळ तोडून घेतलेला आहे मी. तर हा गूळ पण याच्यात घालून घ्यायचा, तर हा पगळून जातो खाली ठेवलं तर. तर असं ठेवलं ना तर गरम याच्याने तो पगळून जाणार, त्याला पाणी सुटणार. तर आता याला झाकण लावायचं. बघू शकता तुम्ही, असं झाकण लावून घेतलेलं आहे आणि छान, आणि मीठ पण आपल्या चवीप्रमाणे टाकलेलं आहे. झाकण लावून दहा ते पंधरा मिनटं छान होऊ द्यायचं त्याला वाफेमध्ये. अजिबात पाणी घातलेलं नाही आहे मी, पाणी घालायचं नाही, नाही तर खराब होणार. एक ते दीड दोन महिने तीन महिने तुम्हाला जेवढे जितके दिवस ही भाजी ठेवायची तेवढे दिवस ही राहू शकते. चपातीबरोबर, पुरीबरोबर, गावाला जाताना सोबत घेऊन जाऊ शकता ट्रॅव्हलिंगमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. चला तर मित्रांनो, बघूया आता झाकण उघडूया कैरीच्या भाजीचं. वाव, बघा गूळ पूर्ण पगळून गेलेला आहे. बघा, थोडा मोठा खडा टाकला होता मी, सगळा मेल्ट होऊन गेलेला आहे बघा. आणि त्या गुळाच्या पाकातच आपली लोणजी तयार झालेली आहे. वाव, बघू शकता तुम्ही, मस्त. तशी छान मिक्स करून घ्यायची. आणि आपल्या कैऱ्या पण छान शिजून झालेल्या आहे. हे बघा किती लवकर तुटल्या गेली. तर तयार आहे आपली चटपटीत लोणची. कैरीची लोणची नक्की बनवा, जो इतकी सुंदर अप्रतिम लागते खायला. आहा हा, खूप तोंडाला पाणी सुटलं. कलर बघा, टेक्स्चर बघा, मस्त, खूप छान. काही मेहनत पण नाही लागत त्याला बनवायला. बघा. Thank you very much.